नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. भाजपाच्या राक्षसी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी लोकशाही मार्गानेच विरोध करणार खासदार प्रणिती शिंदे. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत उमेदवारी मागे घेण्याच्या कारणावरून झालेल्या खुनी हल्ल्यात बाळासाहेब सरवदे या युवकाचा निर्घृण खून झाल्याच्या घटनेचा निषेध करण्यासाठी तसेच भाजपच्या कथित दडपशाही विरोधात महाविकास आघाडीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर शांततेत मूक आंदोलन करण्यात आले. या मूक आंदोलनात खासदार प्रणिती शिंदे, कॉम्रेड आडम मास्तर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे महेश गादेकर, शिवसेना ठाकरे सेनेच्या अस्मिता गायकवाड, जिल्हाध्यक्ष अजय दासरी, मनसेचे नेते दिलीप धोत्रे, विनायक महिंद्रकर, प्रशांत इंगळे, महेश धाराशिवकर, अशोक निंबर्गी, मेजर युसुफ शेख यांच्यासह स्वर्गीय बाळासाहेब सरवदे यांचे नातलग व महाविकास आघाडीतील विविध पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी निषेध व्यक्त करताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की,
महाविकास आघाडीच्या माध्यमातून काल परवा जे सोलापुरात घटना घडली त्याच्या विरोधात आज आम्ही मूक आंदोलन शांततेत लोकशाही पद्धतीने आम्ही आज केलं. जो निरागस जीव गेला त्याच्या समर्थनात, त्याच्या कुटुंबियाच्या सोबत आम्ही आहोत. भारतीय जनता पक्षाची जी सत्तेसाठी भूक आहे त्यासाठी ते कोणत्याही पद्धतीत ते काहीही करू शकतात विजय हासिल करण्यासाठी. भाजपचा खरा चेहरा जो आहे तो आज सगळ्यांसमोर आलाय. कारण का फक्त पैसा, सत्ता नाही, पण आता ते रक्तावर येऊन थांबलेत. आणि या सोलापूरकरांना त्यांचा खरा चेहरा दिसला की ते लोकांच्या सेवेसाठी त्यांना सत्ता नकोय, पण जीव घेऊन सत्तेत येण्यासाठी भाजपचं कट कारस्थान पहिल्यापासून चालू आहे. आज तो खरा चेहरा त्यांचा एक्सपोज झालाय. दोन निरागस लोकांमध्ये, कुटुंबांमध्ये भांडणं लावण्यात त्यांची त्याच्यामधला एक निरागस जीव बळी घेण्याचं कट कारस्थान केवळ सत्तेसाठी, बिनविरोध होण्यासाठी निवडणूक, हे सगळं चालू आहे. आणि फक्त सोलापुरात नाही पण ठिकठिकाणी चाललंय. लोकशाही संविधानाची वारंवार अपमान होतोय. मग ते फॉर्म घेण्याच्या एबी फॉर्मचा विषय असेल, विड्रॉलचा विषय असेल, आज भाजप कोणत्याही स्तराला जाऊ शकतो निवडणूक लढण्यासाठी, हे साबित झालंय. आणि त्या सगळ्या प्रशासन आणि शासनाच्या विरोधात त्यांचं जे कट कारस्थान चालू आहे त्याच्या विरोधात आज आम्ही मूक मोर्चा इथे या ठिकाणी घेतला. ह्याच्यानंतर पण आमची लोकशाही टिकवण्यासाठी, संविधान टिकवण्यासाठी आणि जनसेवा करण्यासाठी आमची जी लढाई आहे या राक्षसी भाजपाच्या विरोधात ती आम्ही चालू ठेवणार.
ओके.